ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील कसारा दुमाला इथे समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत तसेच विविध संस्थांच्या वतीनं बैलपोळा निमित्तानं अनोख्या पद्धतीनं ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. गेल्या तीन वर्षांपासून पारंपरिक बैलपोळ्यासोबतच ट्रॅक्टरची देखील मिरवणूक काढून ग्रामस्थ हा उपक्रम साजरा करतात. यावर्षी देखील भव्य अशी ट्रॅक्टरची मिरवणूक काढण्यात आली. गावामधील शेतकरी बांधव आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहात यामध्ये सहभाग नोंदवलाय. तसेच शेतकऱ्यांच्या जीवनात ट्रॅक्टरचे वाढतं महत्त्व आणि शेतीला मिळालेला आधुनिक पाठिंबा या निमित्तानं साऱ्यांनी ट्रॅक्टर पोळ्याचा आनंद लुटलाय. मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी शरद खतोडे, शंकर वाळके, रमेश काळे, राजेंद्र गुंजाळ, दिगंबर ताजने, कैलास घोडेकर, सुरेंद्र गुंजाळ, निलेश घोडेकर, रामा शिंदे, प्रवीण शिंदे, गणेश वाळके तसेच शिवाजी घुले, अशोक काळे, सोमनाथ नाईक, रंगनाथ वाळके, सुनील वाळके, संतोष सावंत आदींनी विशेष परिश्रम घेतले. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कसारा दुमाला इथे हा ट्रॅक्टर पोळा एक वेगळीच परंपरा बनत चाललाय.
बैलपोळा हा सांस्कृतिक सण आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे बळींची संख्या कमी झाली, त्यामुळे आम्ही तीन वर्षापासून ट्रॅक्टरची मिरवणूक काढ काढण्यात येते. त्याचबरोबर जे सी बी असतात, पुढे गेल्यावर काही कासारा तुम्हाला नजीक तिकून जे बैल येतात ते बैल असतात त्याच्यामध्ये सहभागी, ट्रॅक्टर असतात, जे सी बी असतो. अशा प्रकारे आम्ही मोठ्या सर्व राजकारण बाजूला ठेवून सर्व सामाजिक कार्य म्हणून आम्ही हा सण मोठ्या आनंदाने येथे साजरा करतो.
हे किती वर्षापासून आपण असा सण साजरा करत आहे आणि कोणाच्या वतीने करताय?
अकरा वर्ष. आम्ही हा बैलपोळा सण गेली अकरा वर्षापासून आम्ही हा सण साजरा करतो, परंतु बळींची संख्या कमी असल्यामुळे आम्ही हा तिसरं वर्ष ट्रॅक्टरची प- मिरवणूक आम्ही काढण्यात येते. बैलपोळा ट्रॅक्टर हा शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखला जातो आणि म्हणून आम्ही बळींची संख्या जरी कमी असली तरी आम्ही ट्रॅक्टर जोड आम्हाला शेतीला व्यावसायिक म्हणून नांगरणे असो, फवारणी असो, सर्व ठिकाणी ट्रॅक्टर उपलब्ध असतो आणि सर्व ट्रॅक्टरच मशागत म्हणून करतात, म्हणून आम्ही ट्रॅक्टरांची रॅली मोठ्या संख्येने पार पाडतो. आम्ही कासारा तुम्हाला ग्रामस्थ पंचक्रोशीतील ग्रामस्थ शेतकरी बांधव असो, ट्रॅक्टर मालक असो, सर्व सर्व धर्म समभाव या नात्याने आम्ही हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. बैलपोळ्याच्या मी माझ्या कासारा तुम्हाला पंचक्रोशी क्रोशीतील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी शरद खतोडे, कासारा दुमाला या गावचा ग्रामस्थ. बैलपोळा हा आपला प्राचीन संस्कृतीचा एक भाग आहे, परंतु बैलांची संख्या आणि बैलांचं जे आपलं पालनपोषण आहे, अल्पभूधारक गाव असल्यामुळं बैलांचं शक्य होत नाही आणि मग त्याला एक पर्याय म्हणून ट्रॅक्टर जो वर्षभर आपल्याला साथ देतो आणि आपण त्याच्यावर त्याच्यावर उपजीविका भागवतो, म्हणून त्याला एक ऑप्शन म्हणून आपण संमिश्र असा हा बैलपोळा असं ट्रॅक्टर व जेसीबी अशा पद्धतीने सर्व जे आपले जीवन आवश्यक बैल जे काम करतात तेच काम ट्रॅक्टर वर्षभर करतो, जेसीबी करतो. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला. गेले तीन वर्षापासून आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरा करतो आणि बैल पोळा हा आपला हिंदू संस्कृतीचा एक प्राचीन भाग आहे आणि तो परंपरेनुसार चालत आलेला आहे. पण त्याला एक जोड म्हणून ही प्रथा बंद पडू नये, काही दिवसांनी बैल पोळा कदाचित बैल कासारवाडीत राहणार सुद्धा नाही, म्हणून त्याला एक पर्याय म्हणून काहीतरी आपली ग्रामीण प्राचीन जी संस्कृती चालू आहे ती आपण कायमस्वरूपी जतन ठेवायची म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं कोणत्याही भेदभाव न करता सर्व धर्म समभाव या हेतूने आम्ही हा बैलपोळा साजरा करतोय. मी सर्व ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना मी या बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
नमस्कार. मी प्रथमतः आज श्रावण अमावस्या आणि महाराष्ट्रात बैलपोळा सण हा श्रावण अमावस्याच्या दिवशी साजरा केला जातो. मी प्रथमतः महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना तसेच आमच्या कासारा दुमाला गावातील सर्व शेतकरी बांधवांना या बैलपोळ्यानिमित्त समस्त ग्रामस्थांच्या वतीने आज आमचे सर्व ट्रॅक्टर मालक यांच्या वतीने प्रथमतः मी शुभेच्छा देतो. माझं नाव सका हरिकिशन सातपुते, मी या कासारा दुमाला गावातील ग्रामस्थ आहे. तसेच आमच्या या सर्व ग्रामस्थांनी जे शेतकरी ट्रॅक्टर मालक आहे सर्वांनी अत्यंत उत्साहात हा सण साजरा करण्याचं ठरवलं. पूर्वी आमच्या गावामध्ये साधारणतः पन्नास ते साठ बैलजोड्या असायच्या, परंतु आमच्या गावामध्ये जास्त गाई व्यवसाय असल्यामुळं बैल सध्या कोणी पाळत नाही आणि अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं या बैल या ठिकाणी संख्या कमी झालेली आहेत. परंतु या गावातील आमचे ट्रॅक्टर मालक आहेत सर्व शेतकरी, त्यांनी असं ठरवलं की आपण बैलपोळा या ठिकाणी साजरा करत जाऊ आणि गेले तीन वर्षापासून आमच्या गावातील सर्व शेतकरी बांधव, सर्व ट्रॅक्टर मालक अत्यंत उत्साहात हा बैलपोळ्याचा आणि ट्रॅक्टर पोळ्याचा सण साजरा करतात आणि सर्व ट्रॅक्टर मालकांना बी मी शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो.
प्रथम सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. या पोळ्यानिमित्त सहभागी झालेले ट्रॅक्टर बंधू आणि सर्व शेतकरी. काय झालं, आपल्याकडे बैल पोळा साजरा होत असतो, पण कालांतराने बैल राहिले नाही म्हणून ट्रॅक्टर पोळा काढण्यात येत आहे. बैलांच्या जागी आपण ट्रॅक्टर पोळा जागा, बैलांच्या जागी ट्रॅक्टरना जागा घेतलेली आहे. आपण शेती कष्ट करून शेती मातीला आणि मातीला कष्ट करायला ट्रॅक्टर बैलाऐवजी असं सहकार्य चालू आहे. त्या घामातून आपण पुढे चाललेलो आहे. म्हणून आजचा पोळा हा एक दिवस ट्रॅक्टर म्हणून बैल म्हणून साजरा करण्यात कासारा दुमाला गावचे सर्व ग्रामस्थ, विविध पद पदाधिकारी, सोसायटी, अमक तमक सगळे सहकारी, पतसंस्था वगैरे सगळ्यात सर्व संस्था हजर झालेले आहे. कुणी राहिला असेल नजर चुकीना निरोप देण्याचं, त्याबद्दल मी दीर्घ माफ करतो, माफी मागतो.
मी बाळासाहेब बबन वाळके, कासारा दुमाला. आज बैल पोळ्याच्या निमित्त भारतभूमी म्हणजे भारत देश हा कृषी प्रधान देश. शेतकऱ्यांच्या विविधतेने या देशातील सर्व सण वार उत्सव विविधतेने नटलेल्या या देशात आज जो शेतकरी राजा, बळीराजा आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या अख्ख्या उभ्या देशाचा जो करता करिता ज्याला आपण अन्नदाता म्हणतो, अशा शेतीमध्ये राबणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या जीवाची जीवलग सर्जा राजा चा हा तो उत्सव, हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा देशभर होत आहे. मी माझ्या गावच्या वतीनं, माझ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं वरुण राजाला विनंती करतो का आमचा बळीराजा हा कायम सुखी आणि समृद्ध राहू दे, त्याचे धन दौलत त्याची समृद्धी वाढू दे, त्याच्या शेतात पीक पाणी धान्य चांगल्या पद्धतीने उत्पादित होऊ दे आणि या देशाचा पोशिंदा म्हणून कायम माझा शेतकरी राजा तुमच्या पाठीशी कायम उभा राहील, अशी मी सगळ्यांना या पोळ्यानिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.